नुकतीच बहुचर्चेमध्ये असलेली सर्वात लोकप्रिय योजना, या योजनेचे नाव आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आणि या योजनेमध्ये आता एक बातमी सर्वत्र म्हणजे दिसत आहे आपल्याला, आणि ती बातमी आहे की एका व्यक्तीने त्या स्कीमसाठी तब्बल 30 वेळेस फॉर्म भरले. किती? एकच व्यक्ती, पण एकाच व्यक्तीने 30 वेळेस फॉर्म भरले. आणि या 30 वेळेस फॉर्म्समधून त्यांनी जवळपास 27 फॉर्म जे आहेत, 27 forms हे अप्रुव्हल पण केलं त्याचं. क्लिअर? आता तुम्ही म्हणाल की हे कसं काय झालं, तर त्या व्यक्तीनं काय केलं की आधार कार्ड जे आहे, आधार कार्ड, तर आधार कार्डचा जो नंबर असतो, आधार कार्डचा नंबर, आधार कार्ड, या आधार कार्डचा नंबर त्यांनी वेगवेगळा वेगवेगळा बदलला, पण मोबाईल नंबर मात्र एकच राहायचा. मोबाईल नंबर एकच, पण आधार कार्ड त्याचे वेगवेगळे वेगवेगळे तो वेगवेगळे रँडमली नंबर टाकत चालायचा. क्लिअर? आणि असं करून करून त्या व्यक्तीने जवळपास क्लिअर 30 जे आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेसाठी फॉर्म जे आहे भरले होते. पण झालं असं की पूजा महामणी या पनवेलच्या तिथे अशा प्रकारच्या त्या तिथल्या तहसील कार्यालयामध्ये ही घटना उघडकीस आली. तर त्या पूजा महामणीचं ज्यावेळेस फॉर्म भरायची वेळ आली तर त्यावेळेस त्यांचा फॉर्म हा सबमिटच व्हायचा नाही या स्कीमसाठी, म्हणजे या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी. आणि मग तिथे कळालं की यांचा फॉर्म का सबमिट होत नाही, तर त्यावेळेस त्यांनी तिथले लोकलचे जे काही नगरसेवक आहेत तर त्यांचा त्यांनी संपर्क साधला आणि त्यांची मदत घेतली. आणि त्याच्यातनं कळालं की त्यांच्या नावावर ऑलरेडी फॉर्म अप्रुव्हल झालेला आहे. मग असं कोण केलं आणि कसं केलं? मग ती चौकशी केली असता तर त्याच्यात अशी माहिती मिळाली की एक व्यक्ती, आणि आता सध्या म्हणजे प्रथम दर्शनी असं कळत आहे की ते व्यक्ती साताऱ्याचे आहेत, आणि त्या व्यक्तीनं काय केलं की जवळपास ही पनवेल तहसीलच्या कार्यालयामधली घटना घडलेली आहे, क्लिअर, 30 फॉर्म भरण्याची. तर त्या व्यक्तीनं काय केलं की तब्बल 30 पैकी 27 फॉर्म जे आहे अशा प्रकारे जे आहे वेगवेगळ्या आधार कार्डचा वापर करून जे आहे त्यांनी ते फॉर्म अप्रुव्हल करून घेतले. आता मुद्दा एवढाच नाही की याच्या पलीकडे पण हा ही आहे की त्याच्यापैकी बऱ्यापैकी फॉर्मचे जे आहे पैसे पण जे आहेत अप्रुव्हल केलेले आहेत. क्लिअर? आता यामध्ये आणखी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की जर तुमचा अशा प्रकारे जर का फॉर्म भरायला अडचण वगैरे येत असेल तर तुम्ही कृपया करून जे आहे तिथल्या तात्कालीन जे काही म्हणजे काही ऑफिसर्स वगैरे असतात तर त्यांची मदत घ्या, तिथले जे काही अधिकारी असतात त्यांची मदत घ्या जर तुम्हाला काही अशा प्रकारच्या जर का टेक्निकल अडचणी येत असतील तर. आणि अशा प्रकारचं जर का कोणी जर का कृत्य करीत असेल तर खरं तर जो व्यक्ती कृत्य करतो तर त्याला स्वतःच्या कृत्याबद्दल शरम वाटली पाहिजे, हे मी सांगतो आहे. क्लिअर? कारण की एवढ्या पण नीच लेवलची पातळी कुठल्याही व्यक्तीवर जाण्याची कुणावर येऊ नाही, हे माझं स्पष्ट मत आहे. आणि या व्यक्तीने स्वतःच्याच जे आहे पत्नीचे वेगवेगळे फोटो काढून, आता ज्या माहितीनुसार अशी माहिती मिळते आहे की वेगवेगळे 30 वेगवेगळे फोटो काढलेत आणि ते फोटो अपलोड केलेत आणि तशा पद्धतीने फॉर्म अप्रुव्हल केलेत. यामध्ये अशा प्रकारचे इथून पुढे कोणी फायदा घेणार नाही, अशा प्रकारचे जे आहे सरकार देखील जे आहे उपाययोजना करील अशी मी अपेक्षा करतो. आणि ज्या गरजू लोकांना, ज्या गरजू भगिनींना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत ॲक्च्युअल ही स्कीम जी आहे त्यांना बेनिफिट व्हावा. असे मधले जे काही तळीराम येऊन घुसतात आणि काहीतरी वेगळ्याच पद्धतीचे जे आहे गोष्टी करीत बसतात, तर या लोकांना जागीच आवर घातला पाहिजे आणि ज्या लोकांना ती स्कीमचा फायदा मिळाला पाहिजे त्यांनाच तो मिळाला पाहिजे. इतर अशा लोकांना मदत जी आहे विनाकारण अननेसेसरी जे आहे फायदा मिळाला नाही पाहिजे. त्यामुळे असं नाही की याच्यातनं खूप घाबरून जाण्यासारखं काही नाही, फक्त लक्षात ठेवायचं हेच होतं की या व्यक्तीने आधार कार्ड वेगवेगळे वापरले पण मात्र नंबर त्याचा एकच होता. आणि ज्यावेळेस ज्या महिलेने तक्रार केली होती त्या महिलेचा फॉर्म ज्यावेळेस सबमिट होत नव्हता त्यावेळेस हा प्रकार उघडकीस आलेला आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, एक अवेअरनेससाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना तुम्ही पाठवायचा आहे. आणि अशा प्रकारचे जर का तुम्हाला खूपच काही अडचण येत असेल तुमचा फॉर्म भरताना वगैरे, तर तिथले जे काही अधिकारी असतात तर त्यांची तुम्ही मदत घ्या आणि त्यांच्या मदतीने जे आहे किंवा तुम्हाला ज्या पद्धतीने जे गाईडलाईन्स दिलेले आहेत की कसा फॉर्म भरायचा वगैरे त्या पद्धतीने तुम्ही जा आणि या स्कीमचा फायदा घ्या. Thank you so much.